मी आहे माझ्या गावाच्या शेतामध्ये प्लॉटमध्ये. या ठिकाणी गुंदा गावचे पोलीस पाटील, सरपंच आणि शेतकरी आणि कृषी सहाय्यक हे मुद्दाम होऊन माझं हरभरा पाहण्यासाठी आलेले आहेत. की इंदोरची एक एटी वन जाते आणि पाहू शकता, हे तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहे की हरभरा कसं आहे हे. हे पाहू शकता, म्हणजे खोटं बोलायचं इथं काहीच नाही. हे पाहू शकता, हे हरभरा आहे.
एकच झाड आहे नाही.
हो. अशा ब्रँचेस आहेत आणि संपूर्ण हे असा प्लॉट आहे.
एवढं जर झाड निघले तर मग उत्पन्न शेवटी आहेच ना.
हम्म. आणि आपला अंदाज आहे याला वीस क्विंटल पर्यंत ॲव्हरेज यायलाच पाहिजे, कारण की पाहू शकता अं, याला जवळ हो, एका फांदीला जवळपास अं, दोन तीन चार पाच सात नऊ दहा बारा बारा घाटे आहेत. असे जवळपास शंभर दोनशे दोनशे फांद्या आहेत एका झाडाला. तर सरासरी कोणी तुम्ही हरभऱ्यात झाड उपटायचं, त्याला सरासरी दोनशे घाटे असतात आणि आपल्या ह्या झाडाला जवळपास आठशे नऊशे घाटे येतं. इथे येऊन डोळ्यानं बघू शकतात. धन्यवाद.
बहु बहुप्रतीक्षित, बहुचर्चित असणारा हा वाण आजच्या मुहूर्तावरती आपण विक्रीसाठी शेतकरी बांधवांच्या चरणी समर्पित करत आहोत. तर शेतकरी बांधव मित्रांनो, तयार व्हा. हरभरा पिकाच्या अधिक दर्जेदार उत्पादनासाठी आपल्याला घ्यायचा आहे इनोवेज एक्क्याऐंशी नंबर हा हरभऱ्याचा वाण आणि तो मिळेल फक्त Maungiri Krushi deepak Kopargaon.